नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण व्हिडिओ बनवत आहोत भारतीय रेल्वेमध्ये असणाऱ्या सीट्सच्या विविध प्रकारांबद्दल. तर आजचा हा आपला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. कोणकोणत्या प्रकारचे सीट्स आपल्याला आपण बुक करू शकतो याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग अधिकचा वेळ न वाया घालवता सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला, की जो आहे informative video about railway seats. रेल्वेमधील सर्वात प्रथम क्रमांकाची जी सीट असते, लक्झरियस सीट्स, ती म्हणजे फर्स्ट AC coupe. याच्यामध्ये आपणाला दोन सीट असतात. जे कपल आहेत किंवा दोनच व्यक्ती लक्झरियस पद्धतीने प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी फर्स्ट AC coupe हा सर्वात चांगला ऑप्शन आहे. याच्या कंपार्टमेंटला सेपरेट दार दिलेलं असतं, त्यामुळे आपण ते दार बंद करून आपली प्रायव्हसी मेंटेन करू शकतो. यात आपणाला चार्जिंग फॅसिलिटी, त्याचबरोबर नाईट लॅम्प, मिरर अशा सुविधा पुरवतात. सोबतच स्लीपर कोच असल्याने या ठिकाणी बेडशीट, ब्लँकेट आणि पिलो अशाही सुविधा यामध्ये आपल्याला मिळतात. फर्स्ट ACमध्ये जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे फर्स्ट AC cabin. याच्यामध्ये चार सीट्स असतात. समोरासमोर दोन दोन सीट्स, एकावर एक अशा पद्धतीने याची रचना असते. यात आपणाला पर्सनल चार्जिंग पॉईंट प्रत्येक सीटसाठी, तसेच प्रत्येक सीटसाठी पर्सनल लॅम्प आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने फर्स्ट AC कुपेमध्ये बेडशीट, ब्लँकेट मिळालं होतं, तसं इथेही आपणाला प्रत्येक सीटसाठी बेडशीट, ब्लँकेट, पिलो हे मिळतं. या केबिनलाही कुपेप्रमाणे सेपरेट डोअर असल्याने यातही आपली प्रायव्हसी मेंटेन राहते. तसेच आपले काही महत्त्वाचे सामान असेल तर तेही आपणास सुरक्षित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे चार लोकांना प्रवास करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आपल्याला रेल्वेने उपलब्ध करून दिला आहे असे म्हणायला हरकत नाही. याच्यानंतर जो प्रकार आहे तो म्हणजे 2 tier AC. 2 tier ACला first AC coupe किंवा केबिनप्रमाणे सेपरेट डोअर्स नसून या ठिकाणी कर्टन्स म्हणजेच पडदे दिलेले असतात. त्या पडद्याच्या सहाय्याने आपण आपली कंपार्टमेंट जे आहे ते इतरांपासून वेगळे करू शकतो. आणि या 2 टियर ACच्या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये सहा सीट्स असतात. समोरासमोर दोन आणि साईडला दोन अशा एकूण सहा सीट्स या ठिकाणी दिलेल्या असतात. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे 3 AC sleeping coach. जिथे 2 ACमध्ये एका कंपार्टमेंटला सहा सीट्स होत्या, त्याच ठिकाणी इथे आठ सीट पाहावयास मिळतात आणि त्यामुळे या ठिकाणी प्रवाशांना वापरण्याची जागा थोडी तुलनेने कमी मिळते. परंतु या ठिकाणीसुद्धा प्रत्येक प्रवाशाला चार्जिंग पॉईंट्स अवेलेबल असतात. आणि त्याचबरोबर जसे 2 ACला पडदे होते किंवा फर्स्ट ACला डोअर होतं, तसं या ठिकाणी आपल्याला कोणतंही पडदा किंवा डोअर पाहावयास मिळत नाही आणि त्यामुळे हे कमी सुरक्षित मानलं जातं. परंतु याच्या जे मेन केबिन आहे त्याच्या स्टार्टला आणि एंडिंगला या ठिकाणी डोअर्स दिलेले असतात.
पुढचा प्रकार आहे तो म्हणजे स्लीपर कोच. याच्यामध्ये AC नसतो, त्यामुळे या ठिकाणी खिडक्या असतात. त्या खिडक्या आपणास उघडता किंवा बंद करता येतात आणि याच्याही एका कंपार्टमेंटमध्ये 8 सीट अवेलेबल असतात. 8 जण या ठिकाणी झोपून प्रवास करतात. हा अतिशय स्वस्त प्रवासाचा प्रकार मानला जातो. आतापर्यंत आपण जे प्रकार पाहिले ते स्लीपिंग कोच होते, म्हणजे प्रवासी झोपून किंवा बसून त्यात प्रवास करू शकत होते. त्याच्यानंतरचा जो प्रकार असतो तो म्हणजे चेअर कार. याच्यामध्ये प्रवाशांना बसून प्रवास करता येतो. चेअर कार्समध्ये AC, non AC असे दोन प्रकार आपणास पाहावयास बघायला मिळतात. आणि याच्यानंतर शेवटचा जो प्रकार आहे तो म्हणजे जनरल, ज्याला द्वितीय श्रेणी असंही म्हटलं जातं. या ठिकाणी बसून प्रवास करण्यासाठी परवानगी असते आणि याचं आपल्याला रिझर्वेशन करता येत नाही. सर्वात जास्त गर्दी असणारे हे कंपार्टमेंट असतं आणि त्या ठिकाणी अतिशय स्वस्त प्रवास होतो. तर ही होती रेल्वेमधील विविध कोचेस, विविध सीट्सची माहिती. आपणास व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, स्टे कनेक्टेड.